बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजेश्वरराव चव्हाण, ईश्वरजी मुंडे, अंबाजोगाई तालुका अध्यक्ष राजभाऊ अवताडे, मार्केट कमिटी सभापती अंकुशराव इंगळे, ऋषीभाई आडसकर, दिलीपराव गुळबिले, डॉक्टर जलाल उद्दीन इनामदार साहेब, प्राध्यापक मुजाफर सर, बाळासाहेबजी नांदे, नाना गुरुजी, आपले रावसाहेबजी राऊत, भारतराव गालफाडे जिल्हा परिषद सदस्य, भगतराव नेटके, शिवदासजी थळकरी, लक्ष्मीकांतजी लाड, अजरभाई इनामदार, अमरजी पाटील, सुशीलभाई अंधारे, ओम बुदडा, प्रशांतजी देशपांडे, समोर बसलेले सर्व मान्यवर, सगळ्यांचे नावं घेता येतील. प्राथमिक स्वरूपात आपण सर्व एवढे नावं घेतलेत. पत्रकार बंधू आणि जमलेल्या बंधू भगिनी, आज आपण सदस्य नोंदणी अभियान केज तालुक्याचं ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे. प्राथमिक स्तरावर काही कार्यकर्त्यांना आपण ह्या ठिकाणी बोलवलंय आणि हे बोलवत असताना ह्या सभासद नोंदणीमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी एकूण 11 सभासद ह्या ठिकाणी नोंदवायचे आहेत. वरच्या भागामध्ये प्रत्येक याच्यावर माझं नाव त्या ठिकाणी असणार आहे. नंतर दुसऱ्या पेजवर जो आपला गाव पातळीवरचा प्रमुख कार्यकर्ता आहे त्याचं नाव त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्याच्यानंतर हे जे खाली 10 नावं या ठिकाणी टाकायचे त्याच्यावर त्या वार्डातल्या 10 कार्यकर्त्याचं नाव त्याच्यावर नोंदवायचंय. असं करून 11 नावं त्या ठिकाणी हे करायचे. एका सभासदाला 10 रुपये फीस आहे, 110 रुपये. आणि हे बुक, त्यांचं संपूर्ण नाव, त्यांचा वार्ड, त्यांचा विधानसभा मतदारसंघ, त्यांचा व्यवसाय, असं सर्व त्या ठिकाणी नोंदवायचं आहे. आणि हे बुक आपल्याला ह्या ठिकाणी आणून ह्या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये एक ऑफिस आहे किंवा आपल्या घरी त्या ठिकाणी ते बुक आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे.
जेणेकरून आपल्याला आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक सक्रिय सदस्य आणि बाकीचे 10 पार्टीचे सदस्य झाले असे आपल्याला त्या ठिकाणी नोंद घ्यायची. आणि हे साधारण मला वाटतं येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर तुम्ही भरून आणलं निश्चित आपल्याला बरं होईल. एका ग्रामपंचायतमध्ये, छोट्या ग्रामपंचायतमध्ये 3 वार्ड असतात. 3 वार्डामध्ये 3 बुक जरी दिले तरी चालतंय. एखाद्या ठिकाणी आपली सदस्य संख्या जास्त असेल तरी चालतंय. आडससारख्या मोठ्या ग्रामपंचायतमध्ये 5 वार्ड आहेत, तर त्या ठिकाणी 5 बुक जरी दिले आपण तरी चालतंय. काही ठिकाणी सोसायटीचे सदस्य आहेत ते सुद्धा चालते आणि काही ठिकाणी मूळ पार्टीवर प्रेम करणारे सुद्धा लोक आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी चालते. काही ठिकाणी नाना गुरुजी सारखे वयस्कर असतील किंवा आपला अजय किंवा बाकीची जी सर्व मंडळी तरुण असतील त्यांचं सुद्धा चालतंय. काही ठिकाणी महिलांचे सुद्धा, महिला जर आपल्याला त्या ठिकाणी सदस्य नोंदणीमध्ये सहभाग घेणार असतील तर त्या महिलांचं सुद्धा त्या ठिकाणी सदस्य नोंदणी आपल्याला ह्या ठिकाणी करायची. याच्यासाठीचा आजचा हा कार्यक्रम आहे. आत्ता जिल्हाध्यक्षांनी त्यांचे अनुभव या ठिकाणी सांगितले, बरचसं व्यवस्थित विस्तृत असं भाषण या ठिकाणी केलेलं आहे. राजकारणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये काम करीत असताना स्वर्गीय बाबुराव आडसकर साहेबांनी 1962ला पहिल्यांदा केज पंचायत समितीचं सभापती म्हणून या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. आणि आज जवळजवळ 2025 म्हणजे मग मला वाटतं 62, 38, 48, 58 आणि 5 63 म्हणजे 63-64 वर्ष ह्या ठिकाणी आपण सर्वजण राजकारणामध्ये काम करतो. 1970ला हा मतदारसंघ राखीव झाला. त्याच्यानंतर आपण सहकार क्षेत्रामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून काम केलं, ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम केलं, मार्केट कमिटी सारख्या संस्थेच्या माध्यमातून कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं, जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलं आणि आतापर्यंतचा हा प्रवास आज आपण ह्या ठिकाणी राजकारणामध्ये आणलेला आहे. मधल्या काळामध्ये 2-3 टर्म आपण जिल्हा परिषदचे सदस्य झालो. मी 2 वेळेस उपाध्यक्ष झालो, माझी मंडळी एकदा उपाध्यक्ष झालं. कार्यकर्त्याला संधी द्यायची म्हणून आपण अतिशय गरीब भारत पिंगळे यांना मी जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा मला उपाध्यक्ष न होता आपण भारत पिंगळेसारख्या कार्यकर्त्याला सुद्धा त्या ठिकाणी जिल्हा परिषदचा अध्यक्ष त्या ठिकाणी केलेलं आहे. ह्यावेळेस ज्यावेळेस आपण भाजपमध्ये होतो त्यावेळेस सुद्धा आपल्याकडे मेजॉरिटी असताना सुद्धा त्या पक्षाचा सभापती म्हणून आपण ह्या ठिकाणी आणि धारूरला सुद्धा आपण त्या ठिकाणी कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या ज्या वेळेस आपल्याकडं कुठली संधी येईल कार्यकर्त्याला पुढे नेण्याची, ती संधी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतो. आज सुद्धा मार्केट कमिटी असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्याला आपण त्या ठिकाणी संधी देतो. आणि स्वर्गीय आडसकर साहेबांच्या माध्यमातून कुणावरही द्वेष न करता राजकारणामध्ये आपण ह्या ठिकाणी काम करतो. आज आपण स्टेजवर बघितलं असेल की सगळ्या जाती धर्माचे लोक आज ह्या ठिकाणी काम करीत असताना अजित पवारच्या माध्यमातून त्यांनी जे काम आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून आपल्याला आता पुढे जायचंय. आज आपण प्रवेश केला म्हणजे काही मोठेपण मिरवण्यासाठी प्रवेश केलेला नाही. प्रवेश केला म्हणजे ह्या तालुक्यातील राहिलेले जे काही प्रश्न आहेत, मग ते मोठमोठे प्रश्न आहेत, ते प्रश्न त्यांच्या माध्यमातून आपल्याला ह्या ठिकाणी सोडवायचे. मांजरा धरणामध्ये 2 TMC पाणी आणणे, मांजरा धरण सर्व आपल्या ह्या तालुक्यामध्ये मांजरा धरणाचं पाणी कसं आपल्याला सगळ्या तालुक्यामध्ये देता येईल ह्याच्यासाठीचे प्रश्न असतील, मोठमोठे सबस्टेशन असतील किंवा मोठमोठे जे काही कामं असतील ते कामासाठी सुद्धा आपण ह्या ठिकाणी त्या काम करणार आहोत. अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना हा 3 वेळेस लिक्विडेशन मध्ये निघाला. हा कारखाना बंद पडणार होता. 400 कोटी रुपयाचं कर्ज त्याच्यावर होतं, परंतु ते 400 कोटी रुपयाचं कर्ज आपण सगळ्या बँकांशी तडजोड केली आणि ते कर्ज 55 कोटीमध्ये तडजोड करून ते 55 कोटी रुपयाचं कर्ज अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचं आपण त्या ठिकाणी भरलं. आज अंबाजोगाई कारखान्यावर NCDC जर सोडलं तर कुठलंही कर्ज नाही. जे 20 कोटी रुपये होते ते 20 कोटी रुपये सुद्धा आपण दुरुस्तीला त्या ठिकाणी केलेले. कारखान्याचं दुरुस्तीचं काम सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अजून काही पैशाची आवश्यकता आहे ती सुद्धा आपण अजितदादाला त्या ठिकाणी कारखान्यासाठी आपल्याला कसे पैसे मिळतील त्याची सुद्धा मागणी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. कारखाना सुद्धा आम्ही राजेभाऊ असतील, दत्ता पाटील असतील यांनी सुद्धा जे एकेकाळी तुम्ही बघितलं असाल साखर कारखान्याची निवडणूक म्हणलं की 200-200 400 ट्रक असायच्या, 200-200 जिपा असायच्या, 500 मोटरसायकल असायचा, एवढी रेस त्या कारखान्याची होती. परंतु त्या कारखान्यामध्ये सगळ्या लोकांनी फिरून फिरून तिथं काही न ठेवल्यानंतर सुद्धा ती शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आपण जिवंत ठेवण्याचं काम आज त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी एकत्रितपणे ती संस्था वाचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. अजितदादाला सुद्धा काल प्रवेश करताना सुद्धा तीच मागणी आपण त्या ठिकाणी केलेली की आम्हाला काही पक्षात पद नको, कोणी म्हणते तुम्ही जिल्हाध्यक्ष होणार का, हे होणार का, काही आपल्याला व्हायचं नाही. आपल्याला ह्या ठिकाणी काम करीत असताना ह्या तालुक्यामध्ये आपल्या भागातील मोठमोठे कामं कसे झाले पाहिजेत ह्याच्यासाठी काम करायचंय. सगळ्यांच्या सुख दुःखात तर आम्ही असतोच. आता कुणाच्या लग्नाला पत्रिका आली त्याला जातो, कुणाचं दुःख झालं त्या ठिकाणी जातो, परंतु तो भाग एक माणुसकीचा सोडला तर राजकारणामध्ये इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला जे काही मोठमोठे कामं करता येतील त्या कामासाठी आपल्याला ह्या ठिकाणी राजकारण करायचंय. स्वर्गीय आडसकर साहेबांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काम करत असताना कुठलीही सत्ता नसताना तुमचा आमचा प्रवास आता इथपर्यंत आलेला आहे. आता इथपर्यंत प्रवास आला म्हणजे आपण एक टप्पा ह्या ठिकाणी पार केला, पुढचा टप्पा आपल्याला ह्या ठिकाणी पार करायचा आहे. की जरी म्हणले तुम्हाला हे व्हायचंय ते व्हायचंय, मला आता काहीच व्हायचं नाही, मला फक्त आता तुमच्यासाठी काम करायचं आणि मस्त येणं राहायचंय. आता अंकुशराव आम्ही रोज आम्ही आता सोबत आहेत, मस्त येणं काम करायचंय. कुणावर द्वेष करायचं नाही, कुणाला काही म्हणायचं नाही. कुणाला मदत केली त्या माणसाने ज्याला विधानसभेला आपण मदत केली त्यांनी लक्षात ठेवली, त्यांच्यासोबतच आपण नाही लक्षात ठेवली, आपलं आपलं काम ह्या ठिकाणी चालूच आहे. परंतु राजकारणामध्ये काम करताना कुठल्याही वेळेस केव्हा जेव्हा संधी मिळाली आपण त्यावेळेस संधीचं सोनं केलेलं आहे. आज आपण जिल्हा मध्यवर्ती बँक ज्यावेळेस अस्तित्वात होती, मेघराज साहेब त्यावेळेस संचालक होते, ते गेल्यानंतर बँकेत जर महिन्याच्या मिटिंगला गेले तर 100-100 200-200 MTO ते ह्या ठिकाणी मंजूर करून आणायचे आणि एवढे पैसे शेतकऱ्यांना वाटायचे. ते पैसे सुद्धा नंतरच्या काळामध्ये कर्जमाफीमध्ये ते पैसे सुद्धा त्या ठिकाणी माफ झालेले. जिल्हा परिषद कशाला म्हणते, तर जिल्हा परिषद म्हणजे काय हे सुद्धा आपण त्या ठिकाणी दाखवून दिलेले. बरेचसे आमचे विरोधातले सरपंच होते, त्यांना सुद्धा त्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी मदत केली आणि विनामूल्य मदत. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर आपल्याला सगळ्याला जिल्हा परिषदला संधी मिळाली तरी विनामूल्य मदत असणार आहे. कुणाकुणही काही घेणं नाही. बापूरावची माझी ओळख सुद्धा नव्हती, बापूराव सरपंच होते त्यावेळेस. त्यांना म्हणलं तुमच्या गावात काय पाहिजे ते नुसतं सांगा. ते मला बी लक्षात येत नव्हतं आणि काय नव्हतं. प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून प्रत्येक योजना देण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. मधल्या काळामध्ये गॅप पडला, आपण बघितलं असेल की काय परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. शिक्षकाची बदली करायची तरी पैसे लागते. मी 300 शिक्षक फुकटमध्ये आणले, एकही रुपया त्या शिक्षकाला लागू दिला नाही. नंतरच्या मधल्या काळामध्ये नुसता कोणीतरी फोन करायचा शिक्षकाची बदली होईल म्हणून की ते लगेच 50-50 हजार रुपये त्या ठिकाणी कोणाला द्यायचा हे मला माहीत नाही. ही परिस्थिती त्या काळातली. परंतु उद्याच्या काळामध्ये अजितदादासारखं कणखर नेतृत्व आज ह्या ठिकाणी बघितले. आबा जरी दिल्लीगीत म्हणले तरी खरीच गोष्ट आहे. आपल्या प्रवेशाला त्यांनी एवढा सन्मान दिला त्या ठिकाणी, सगळ्यांना डॉक्टर साहेब तिथं आम्हाला जेवण दिलं.
एवढ्या भारीचं जेवण दिलं, कार्यकर्ते म्हणले म्हणजे हे झालं. म्हणजे काय असतं शेवटी माणसाचं, माणसाला जास्त काही हे करता येत नाही, परंतु नेता कसा असावा तर दादासारखा असावा. मधल्या काळामध्ये आपण माजलगावमध्ये विधानसभेची निवडणूक लढवली, पहिल्या वेळेस 5-6 हजार मतांनी पडलो. नंतरच्या काळामध्ये आपण निवडणूक लढवली, अपक्ष असून सुद्धा 40,000 मतं मला पडले, समोरचा निवडून येणाऱ्याला फक्त 60,000 मतं पडले. त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय बरेच झाले. लाडल्या बहिणीचा मारा बराच पडला. 40,000मध्ये 30,000 मतदान साहेब त्या बहिणीचं झालंच नाही आपल्याला, नुसतं भावाचंच झालं. जाताना बहीण भाऊ मोटरसायकलवर गेले आणि कसं काय म्हणले मतदानाचं, हो म्हणले, पण मध्ये तिनं मध्येच मारलेलं होतं. पुन्हा कशाला माणूस विचारतो, तिथं काय नोंदणी थोडीच आहे, तिथं त्या बॅलेटवर थोडंच मतदान आहे, तिथं तिथं मशीनवर मतदान आहे. म्हणजे ते सुद्धा आपल्याला मारा बसला. परंतु मी लढणारा कार्यकर्ता आहे, मी लोकसभा सुद्धा यावेळेस लढली. देशामध्ये सगळ्यात जास्त मतं पडलेल्या उमेदवाराला कोण असेल तर त्याचं माझं रेकॉर्ड आहे. दोनदा विधानसभा लढवली, ती बी स्वबळावर लढवली. कारण स्वर्गीय आडसकर साहेबांच्या माध्यमातून काम करताना आडसकर साहेबांनी सुद्धा मतदारसंघ राखीव असताना दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन निवडणूक लढली, रेणापूरला निवडणूक लढली. एकदा तर 1800च मतांनी पडले आणि एकदा तर 95ला एवढी लाट आली भाजप सेनेची, त्यावेळेस सुद्धा फक्त 22,000 मतांनी पडले. म्हणजे ही लढाऊ वृत्ती आमच्यामध्ये आहे, पण ती कशामुळे आहे तर तुमच्या सगळ्यांच्या याच्यामुळे आहे. आणि इथपर्यंत आपला प्रवास झालाय माणिकराव, आता काही करायची गरज नाही. सदस्य नोंदणी ही आपल्याला माहीत नव्हती, पण आता करायची. आणि इथं जे लोक आलेले आहेत त्यांना हे करायचे, जे लोक गाव पातळीवरचे काही आलेले नाहीत त्यांना सोबत घेऊन ह्या ठिकाणी सदस्य नोंदणी करायची. कारण मागच्या 2-3 वर्षातलं राजकारण जर बघितलं तर सगळ्याला अनुभव ह्या ठिकाणी आलेले. देशपांडेंनी ह्या ठिकाणी सांगितलं की बाबा आता बीड जिल्हा कुणीकडे चाललेला आहे. रोज आपण टीव्ही उघडला, मोबाईल उघडला की तिसरीकडेच चाललेला आहे. दोन जातीचे लोक राखेलच टाकायला लागलेले, कुणी इजवायचं बघच ना झालं, इजवायचं कामच करीना. कुणाला निवडून दिलं त्याला काय काम केलं ही सांगच ना, फक्त ही आमकं असं व्हायलंय तमकं तसं व्हायलंय, स्वतःच कामच तो सांगना झाला. फक्त काहीतरी व्हायला लागलेलं आहे, हे कुठंतरी थांबवायचं आणि ते आता तुम्हाला आम्हालाच थांबवायचं, ते दुसरं कुणीही थांबविणार नाही. कारण ह्या जिल्ह्यामध्ये नेतृत्वाची आता कमतरता ह्या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या तालुक्यामध्ये सर्व जाती धर्मांना घेऊन जाण्यासाठी ह्या ठिकाणी काम करायचंय. मध्ये सुद्धा गुजरात साहेबांनी म्हणलं की आपण सगळ्या जातीचे, सगळ्या जाती धर्माचे लोक इथं बोलू बोलू, चांगले बोलू, चांगला एक कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांचा घेऊ. त्यांचे काय विषय असले तर ते विषय समोर आणू, परंतु सगळ्या लोकांना आपण ह्या ठिकाणी एकत्रित करू. कारण केज तालुका हा सर्व जाती धर्माचा तालुका आहे आणि ह्या धर्मामध्ये ह्या ठिकाणी एकत्रीकरण झालं पाहिजे. ह्याच्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. आज तो पुढाकार आम्ही ह्या ठिकाणी घेणार. आज अजितदादाच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांनी पालकमंत्री झाल्यानंतर टाटासारखं एक रिसर्च सेंटर ह्या ठिकाणी आणलेले. जवळजवळ कितीतरी मुलं, 500 ते 700 मुलं दरवर्षी त्या ठिकाणी नोकरीला लागणार. असे विषय घेऊन आपल्याला पुढच्या काळामध्ये यायचे. पुढच्या काळामध्ये आपल्याला केज तालुक्यामध्ये सुद्धा अजून एक चांगलं युनिट त्यांच्या माध्यमातून कसं आणता येईल ह्या ठिकाणी बघायचं. आज ही मार्केट कमिटी ह्या ठिकाणी असताना फार पूर्वी ह्या ठिकाणी जागा घेतलेली होती. मार्केट कमिटीला आज जागा कमी पडायला लागली. ही मार्केट सुद्धा कसं वाढलं पाहिजे, त्या मार्केटला सुद्धा अजून जसं आता अंबाजोगाईला यांनी त्या ठिकाणी 5 एकर जागा शासनाकडून घेतली, म्हणजे विनामूल्य घेतली, तशी जागा आपल्याला ह्या ठिकाणी कशी घेता येईल हे सुद्धा काम आपल्याला ह्या ठिकाणी करायचं. उगा पार्टीत गेलो म्हणून कुणीकडे इकडे इकडे रिकामे होतो म्हणून काही गेलेलं नाही. आपण अजितदादाकडे पूर्वी होतो, किशोर मुंडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता बी आहोत आणि भविष्य काळामध्ये सुद्धा उद्या चांगल्या जोमानं ताकदीनं काम करणार आहोत. कुणालाही कुठल्याही शासकीय कामामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये कुणाचंही काम पडू द्या, त्याचं काम आम्ही तात्काळ, मग रात्री 12ला फोन करा, आम्ही तयार आहोत. आता तर मी असेल, माझ्यावर ऋषी असेल किंवा आमची बाकीची सुद्धा सर्व आपली ही सर्व टीम सुद्धा असेल, ही टीम सुद्धा सातत्यानं ह्या ठिकाणी काम करून एक चांगला कार्यक्रम आपल्याला ह्या ठिकाणी करायचा आहे. डॉक्टर जलाल साहेब असतील किंवा आपले अजब असतील, हे सुद्धा केज शहरामधील मंडळी सुद्धा या शहरामध्ये एक चांगलं काम देशपांडे असतील आपल्याला या ठिकाणी उभं करायचं आहे. केज तालुका हा तसा दुष्काळी तालुका आहे, बिना पाण्याचा तालुका आहे. या ठिकाणी कसं पाणी येईल हे सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी बघायचं आहे. केज शहराची सदा आता लोकसंख्या म्हणजे 40,000 आहे, म्हणजे मतदान जरी 25,000 असलं तरी या शहराची संख्या सुद्धा 40,000 आहे. ह्या शहराला नवीन पाणी पुरवठ्याची योजना कशी आपल्याला ह्या ठिकाणी आणता येईल हे सुद्धा बघायचंय. शारदा इंग्लिश स्कूल सारखी स्कूल आपण ह्या ठिकाणी चालू केली. त्या इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून अतिशय कमी फीसमध्ये दर्जेदार शिक्षण देण्याचं काम सुद्धा आपण आज ह्या ठिकाणी करतो. जे जे काही सोशल आपल्याला करता येईल ते सोशल करण्याचं काम आपण ह्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चित अजितदादाच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम आपण ह्या ठिकाणी उभं करू आणि एक नवी दिशा, नवी उमेद घेऊन ह्या ठिकाणी आपण पुढच्या काळामध्ये काम करू. निश्चित आपण सर्वजण फार पूर्वीपासून ह्या ठिकाणी सोबतच असल्यामुळं पुढच्या काळामध्ये आपल्याला एक चांगलं काम ह्या ठिकाणी उभं करता येईल, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. परत एकदा कार्यक्रमाला बराच उशीर झाला, कार्यक्रम आपण लिमिटेड लोकांचाच मध्ये ठेवला होता, परंतु संख्या ह्या ठिकाणी वाढली. काही लोकांना आपल्याला मुंबईला नेता आलं नव्हतं, परंतु ते नंतरच्या काळामध्ये आपण दादाला सुद्धा विनंती केली की आपल्याला नाही, यांना जीव नाही नाही नेहमीच आहे. आता सगळं नेहमीच असल्यामुळं त्याचं काही नाही. दादाचा सुद्धा आपल्याला एक कार्यक्रम ह्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि ह्या बीड जिल्ह्यामध्ये जे काही वातावरण बिघडायचा प्रयत्न चाललेला आहे, माझ्या आपल्या सर्वांनाच विनंती आहे की काय सत्यता काय ते बघून आपण त्याच्यावर विचार करूनच तो सगळं ह्या ठिकाणी निपटिलं पाहिजे. आणि समाजात पत्रकारांची असेल किंवा सगळ्यांची तीच जिम्मेदारी आहे, आमची सुद्धा तीच जिम्मेदारी आहे, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि आता बुकं आपण देऊ किंवा इथून बुकं घेऊन जा, फक्त ज्यांनी बुकं दिले त्यांनी वापस 110 रुपयाचे घेऊन या. 110 रुपये देण्यासारखी सगळ्यांची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे निश्चित एक चांगलं काम आपण ह्या तालुक्यामध्ये उभं करू, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि त्या लोकांना फोन येत आहे, नाही तर म्हणायचे मला काही माहीतच नाही, काही झालं, असं काहीच करू नका. आपण सगळे जेवढे आपले 122 गाव आहेत, 122 गावामध्ये याची जाऊन नोंदणी करणार आहेत. काही ठिकाणी आपण समजा ज्या ठिकाणी म्हणजे दौरा सुद्धा आपण ह्या ठिकाणी करणार आहोत प्रत्येक गावामध्ये जाऊन, आणि त्या गावामध्ये जाऊन सुद्धा याची नोंदणी त्या ठिकाणी करणार आहोत. प्रत्येक वार्डामध्ये जाऊन सुद्धा त्या ठिकाणी नोंदणी करणार आहोत की जेणेकरून उद्या त्या कार्यकर्त्याला जर काही अडचण आली आणि त्यांनी सांगितले की तो आपला त्या ठिकाणचा सक्रिय सदस्य आहे, तर त्याचं काम आपल्याला लगेच तात्काळ जिथं कुठं काम असेल तिथं ते काम करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी काम ते करता येईल, एवढंच या ठिकाणी बोलतो. परत एकदा कार्यक्रमाला भरपूर असा उशीर झाला तरी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी सगळे बुकं घेऊन गेल्यानंतर संपला असं जाहीर करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि यांच्या सर्वांचा आभार मानतो, मान्यवरांचे आभार मानतो आणि कार्यकर्ते जे उपस्थित आहेत त्यांचे पण आभार मानतो. आणि सगळ्यांना विनंती आहे की कार्यक्रम संपल्यानंतर नाश्त्याची सोय केली तरी जागेवरच आपल्याला सर्व.
सवांगे सब एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. कर.
जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा.
गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.